रेकॉर्डिंग ज्या काळामध्ये व्हायचं ना, तो काळच असा आहे की सगळंच एका वेळी करावं लागायचं. म्हणजे गाणं, निवेदन, सगळा वाद्यवृंद तिथं असावा लागायचा. आणि त्यावेळेस मग सुरुवात केली की मग ते गाणं सलग व्हायचं. याच्यामध्ये मध्ये अडचण आली की परत पहिल्यापासून. गाणं होतं गुणी बाळ असा जागसी कारे वाया, निजरे निज शिवराया. आणि बाबासाहेबांचं निवेदन झालं आणि दिदी गायला लागले, गायला लागल्या, गायला लागल्या, त्यात कोणीतरी चुकला की थांबलं सगळं. पुन्हा पहिल्यापासून, पुन्हा दिदी गायला लागल्या, पुन्हा कोणीतरी चुकलं. आता मग मात्र हृदयनाथ मंगेशकरांनी सक्त सगळ्यांना ताकीद दिली आणि आता कोणालाही चुकायला परवानगी नाही. मग परत बाबासाहेबांचं निवेदन झालं आणि लता दिदींनी गुणी बाळ असा जागसी कारे वाया हे गायला सुरुवात केली. एक कडवं आलं आणि दिदीच हसले. बाळासाहेब मंगेशकर पण मागे वळून बघायला लागले की दिदी का हसल्या म्हणून. तर ते कडवं असं होतं, तिकडे तो अफजल खान, तिकडे तो सिद्धी जोहार, ते आले बाळ बघ तुझला धरावयाला. आणि त्यावेळेस बॉलिवूड मधले म्हणजे खान साहेब समोरून येत होते आणि दिदींच्या डोक्यात असे कल्पना आली की ते खान साहेब आपल्या बाळासाहेबांना धरायला आलेत. <laughs>